MIT piece युनिव्हर्सिटीतर्फे छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सर आहेत. सर, तुम्ही तरुणांना राजकारणात येण्यासाठी काय आवाहन कराल?
नाही, राजकारणात मी जे आव्हान केलं आहे की धोरण निर्धारणामध्ये भाग घ्या. प्रत्येकाला राजकारणात येणं म्हणजे निवडणूक लढवणं आहे का? तर तुम्ही पक्षाचे सदस्य व्हा, तुम्ही युवा विंगचे सदस्य व्हा, धोरण निर्धारणामध्ये प्रचार करा, पक्षाचा प्रचार करा. प्रत्येकाला तिकीट पाहिजे म्हणजेच राजकारण असं नाही आहे. प्रत्येकाला तिकीट मिळू शकणार नाही आहे. ज्याला निवडणूक लढायची आहे त्याने वेगळ्या रस्त्याने गेलं पाहिजे. पण राजकारणात येणं म्हणजे धोरण निर्धारामध्ये सहभाग घेणं असं माझं मत आहे.
सर, आज शिवसेना आमदार अपात्रतेची सुनावणी सुरू आहे. त्या संदर्भामध्ये sanjayraut म्हणतायत की हा जो निकाल आहे तो दिल्लीतूनच लागेल.
कोण काय बोलतं याकडे मला काही करायचं नाही. मला माझी अपेक्षा आहे की नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते घटनेला धरून निकाल देतील, राजकीय अभिप्राय बाजूला ठेवतील.
शिंदे गटाच्या वतीने सांगण्यात आलं आहे की सत्यमेव जयते, निकाल आमच्याच बाजूने लागेल.
No comment.
हे होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. ते म्हणतायत की तरुणांनी राजकारणामध्ये यावं. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.